हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठाचे मालपोहे. मालपोहे हा एक गोड पदार्थ आहे आणि तो झटपट बनतो. नाश्त्याला तुम्ही बनवून खाऊ शकता किंवा जेवणासाठी पण बनवून खाऊ शकता आणि चांगलं हेल्दी आहे, पोट पण भरतं. दुधासोबत आपण हे खाऊ शकतो. आता पहा, मी दोनशे ग्राम गूळ घेतलेला आहे. तीन चार लोकांसाठी मी हे बनवत आहे मालपोहे. आता एका टोपामध्ये आपण पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हा गूळ विरघळवून घ्यायचा आहे. पाणी थंड घेतलेलं आहे. आता थंड पाण्यामध्ये आपण हा गूळ विरघळायचा आहे. थोडंसं मीठ टाकलेलं आहे याच्यामध्ये चवीसाठी. आता हे आपण व्यवस्थित हाताने हा गूळ आहे तो विरघळवून घ्यायचा आहे पाण्यामध्ये, कारण आपल्याला गुळाच्या पाण्यामध्ये पीठ भिजवायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे गूळ असा आपण विरघळवून घ्यायचा आहे हाताच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने. हे पहा, दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर पाऊण वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे. आता हे सर्व पीठ आपण सर्व चाळून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने आपण सर्व पीठ एकत्र मिक्स करून चाळले तरी चालतात. बेसन पिठामध्ये आपल्या थोड्या थोड्या बारीक अशा गुटळ्या असतात, त्याच्यामुळे आपल्याला हे व्यवस्थित चाळून घेतलं की भिजवताना पण आपल्याला ते त्रास होत नाही, गाठ्या बनत नाहीत त्याच्या. आता आपण जे गुळाचं पाणी केलेलं होतं ना, त्याच्यामध्ये हे पीठ सगळं टाकून घ्यायचं आहे. आता पाणी आपण सर्वसाधारण एक तांब्या घेतलं होतं, पिठाच्या अंदाजाने आपण पाणी घ्यायचं आहे. म्हणजे चार वाट्यांसाठी आपण सर्वसाधारण चार वाट्या पाणी होतंच आपलं तसं. आणि पाण्याचं प्रमाण आपण वरून टाकलं तरी चालतं, कमी जास्त केलं तरीसुद्धा चालतं. फक्त गूळ तुम्हाला योग्य प्रमाणात घ्यायचा आहे.
आता याच्यामध्ये आपण वेलची पावडरसुद्धा टाकू शकतो. नसेल आवडत नाही टाकले तरी चालेल, आवडत असेल तर टाका. पीठ आपल्याला अगदी एकसारखं बनवून घ्यायचं आहे. आणि ही झटपट रेसिपी आहे, पटकन तयार होते आणि खायला सुद्धा खूप छान आणि सुंदर लागते. दुधासोबत पण तुम्ही खाऊ शकता हे. आता नॉनस्टिकचा तवा ठेवलेला आहे मी गॅसवरती, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आपण बेसनाची पोळी करण्यासाठी जसं पीठ भिजवतो त्या पद्धतीने पीठ भिजवलेलं आहे. हे पहा, अगदी एकसारखं व्यवस्थित पीठ भिजवलेलं आहे. आणि एका फुलपात्राच्या साहाय्याने आपण हे तव्यावरती सोडून घ्यायचं आहे. हे पहा, आपण बेसन पोळी जशी करतो त्याच पद्धतीने आपल्याला हे बनवायचं आहे. साईडनी थोडंसं तेल सोडायचं आहे. आता थोडा वेळ आपल्याला झाकण ठेवायचं आहे याला. हे पहा, एक मिनिटभर ठेवायचं आहे आपल्याला. त्यानंतर हे पलटायचं आहे. अगदी लगेच पलटायचं नाही, त्यासाठी गॅसची फ्लेमसुद्धा मीडियम ठेवायची आहे. फास्ट गॅस जर ठेवला तर ते आपण गुळाचा पदार्थ आहे तो पटकन करपला जातो. त्याच्यासाठी गॅसची फ्लेमसुद्धा आपल्याला मीडियम ठेवायची आहे. आणि या पद्धतीने आपण पलटून घेतलेलं आहे. किती छान आणि खरपूस आपली मालपोहा तयार झालेला आहे पहा. अशा पद्धतीने आपल्याला एक एक करून सगळे मालपोहे आपण बनवून घेणार आहोत. हे पहा, वाटीच्या साहाय्याने, वाटीच्या बुडाच्या साहाय्याने आपण असं व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. त्याला आपोआप जाळी पडते. आणि एक मिनिटभरासाठीच फक्त आपल्याला झाकण ठेवायचं आहे. हे पहा, पूर्ण व्यवस्थित ते पचल्यानंतर आपल्याला थोडंसं तेल पुसून घ्यायचं आहे.
आता हे खूप मऊ असतं, कारण गूळ कसं विरघळतो ना गरम तव्यावरती, तो वितळतो, त्याच्यामुळे हे पलटताना थोडंसं काळजी घ्यावी लागते, कारण हे खूप नरम बनतं. त्यामुळे अगदी हळूहळू आपण आधी कडा सैल करायच्या आणि त्यानंतरच पलटी मारायचा. खूप छान लागतं हे, मला तर खूप आवडतं, तुम्हाला सुद्धा आवडेल, तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. अशा प्रकारे आपले सर्व मालपोहे तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असं दुधाबरोबर तुम्ही सर्व करू शकता. Thank you.